नमस्कार. बघा चालू आहे बघा, ही एक नंबर काम चालू आहे बघा. आता इथे किचन कट्टा बनवायचा आहे बघा. मिस्त्री लागली आता ते खटा खुटा काढायला मापून व्यवस्थित टकाटक. अशी स्टाईल लावून गेली वर इकडे बघा. हे बाहेर अंधार असल्यामुळे काय दिसलं, उजेड असल्यामुळे ते अशा खटा मारलेल्या त्या, त्याला स्टाईल लावून घ्यायचे पूर्ण. तिथनं आपलं किचन कट्टा चालवणार याला करायला घेतलं ती डायरेक्ट खिडकीपर्यंत असा किचन कट्टा येणार. 10 फुटाचा किचन कट्टा आहे आपला मोठा. त्यामुळं व्यवस्थित टकाटक. मिस्त्रीचं काम एक नंबर आहे बघा. मिस्त्रीचं असं ठोकून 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 काढते.
मिस्त्री से संपर्क करा जी.
हा.
मिस्त्री से संपर्क करा.
हा.
फरशी
फरशी बिरशी बनवायची असेल सांगत जावा. एक नंबर माणूस आहे आणि प्रामाणिक. मला म्हणते ते 25 तारखेला तुमची 25 तारखेला एंड करून देणार, पण या आधीच करून देते ती. शब्दात नाही गुंतत नाही ती, एकदम काम ओके करते ती बघा. आता इथं काढायची, कपाट हे सगळं एकदम ओके मध्ये, काय अडचण नाही. ते टाकली फरशी बघा किचन मध्ये, आपल्या किचन मध्ये असली कलर टाकलाय. कशा फरशी नक्की सांगा बघा. ही किचन मधली फरशी आहे बघा, मळ खावा आपली, टेन्शन नाही. आणि ही पोर्च मधली ही जी फरशी आहे, तर ही आहे ती पोर्च मध्ये ही पूर्ण पूर्ण पोर्च टाकला ह्याकडंच त्याकडंच बघा, तिथून ह्याकडंच त्याकडंच ही अशी पोर्च मध्ये टाकली आहे. आणि ही जी पट्टी राहिली आहे आता या साईडनं, त्या डांबाया बाहेर जी राहिलंय थोडं, तिथं ग्रेनाइट टाकायचं आहे ह्याकडं ह्याकडंच ते त्याकडंच, तिथनं जे ह्याकडंच त्याकडे ग्रेनाइटची पट्टी टाकायची आहे. हे आहे ती बाहेर अजून मिस्त्री सिमेंटचं पाणी हे करते ते. आणि ह्या खोलीत बेडरूममध्ये बघा ती अशी टाकली आहे बघा. कशी आहे परिस्थिती नक्की सांगा. बेडरूममध्ये इथं बिन आपल्याला मसाला ठेवायला, मसाल्याची पॅकिंग ठेवायला इथं कपाट काढून घेतली बघा. एक, दोन, तीन, चार असं कप्पा इथं बघा आपण ठेवले त्यांनी, तर काढून टाकायला येतं. हॅलो, हा बोला. हा, लोटवाडी. होय होय, 700 रुपये किलो आहे.
700 रुपये किलो आहे?
हा.
घरगुतीच आहे ना?
हा, घरगुती घरगुती.
बर बर, ठीक आहे ठीक आहे, चालतंय चालतंय. कधी बी आलं तर चालतंय काय?
होय होय, फोन करा परत आदल्या दिवशी.
म्हणजे बनवून ठेवलेली असते का बनवायला लागते?
बनवून थोडीफारच असते, 5-10 किलो, लई नसते पॅकिंग, पण फोन करा, मग देतो.
बर बर, चालेल चालेल, येतो ना.
हा हा, चालेल. काय मिस्त्री, मग काय चाललंय?
पाणी चालू.
मिस्त्री हिंदी बोलते ती, मराठी पण थोडं थोडं बोलते ती बघा. इथं आता कपाट आहे ना.
कपाट आहे.
हा, इथं आपला सगळा मसाला येणार. ये आकार आहे ना?
हाँ.
हे असं ना असं.
नहीं, ऐसा
हा, तेच की. हा, मग हे असं कपाट येणार आहे बघा. इथं आता चटणीचा मसाला बिसाला लावायला आपलं मूळ एवढं कपाट करून घेतलंय, कारण स्टॉक 30-40 पाहिजे किलो पाहिजे, कारण ओव्हरलोड होते हो. असं अचानक म्हणलं का येते ती माणसं घेऊन जाते ती, आपल्याकडे शिल्लक पाहिजे. पण परशी कशी आहे सांगा. ह्या रूमला दोन खोल्या खिडकी आहेत बघा, इकडे एक खिडकी आणि इकडे एक खिडकी. त्या खिडक्याची मी ग्रॅनाईट आणलंय बघा. हे सगळं ग्रॅनाईट करून घ्यायचं आहे. ग्रॅनाईट करून मग खिडक्या बसवायची त्या काचाच्या, त्यांना मापक पुन्हा काढायला बोलवायची बघा. ही परशी कशी दिसते नक्की सांगा बघा ही परशी. आणि आता पलीकडच्या हॉलमध्ये, हॉलमधली लय सगळ्या स्टँडर्ड परशी हॉलमधली टाकली नाही अजून, ह्यांनी लेवल करून ठेवली आहे. पण हा लेवल करायला लागली ते वाळू. आता वाळू खडी टाका, खाली डस्ट टाकली तसली बारीक बारीक आणि वरनं वाळू शाळा टाकलाय. मग ह्याला पाणी मारून लेवल केली ह्यांनी. तुम्हाला बाहेरच्या साईडला असली एखाद तरी परशी धावतो बघा, किंवा इथं पडले का तिथं नाही पडले बहुतेक, मागं नेली असेल एखादी किंवा नसेल केली. परशी नेले फुलले का ह्यातली एखादी? काय यांना आपली भाषा बी कळत नाही. परशी फुलली का एखादी? परशी काढली का बाहेर पाठीमागं नाही? होय. हं, हं, हं. होय, बरं बरं सर, एक नंबर झालं पाहिजे काम.
एक नंबर चांगलं दिसतंय.
हा. काम एक नंबर केलं तर तुम्हाला अजून काम भेटणार. हा मित्रांनो, ह्यांच्याशी म्हणजे माझ्या संपर्क साधा. कोणाचं काम असलं तर माझ्या संपर्क, आम्ही मिस्त्रीचा नंबर देतो. काय अडचण नाही, एकदम ओके मध्ये. आता इथं ग्रेनाईट लावायचा ह्याकडंच त्याकडंच. इथं परशा ठेवलेल्या बघा, स्टाईल आणली आहे. इकडं आहे सिमेंट बिमेंट ही करते ती. ग्रेनाईट इथं पाडलंय बघा, ही अशी ग्रेनाईट आणली ती, उभा केली ती ह्या साईडला. तर पाठीमागं काय चालू आहे बघूया. कशी दिसते भीत ह्याकडंच त्याकडंच, लांबडी या लांबडी. लई पैसे गेले तर काय करायचं आता? हे आकडा सांगितलं तुम्ही हबाक चाल, इतकं पैसे गेले. अहो का होतलं?
तिथं अडचण येते, सफाई कसं करायचं?
त्यांना लागायचं आहे.
ते दुसरीकडे तिकडे का लावू ना? इथं इथं बरं आहे.
पायऱ्या केल्या असते मिस्त्री आधी तर. होय, पायऱ्या केल्या असते तर थोड्या
पायऱ्या करून काय त्याला?
थोडं जरा त्यांना पण आहे होते हो.
ते मोठं काम संपून गेलं, पायऱ्या येऊन पायऱ्या कोणाचं.
त्यांचं पुन्हा काम राहते हो, असं होतंय.
हा, पाहू. ते लेवल करायला लागते.
इधर भी परशी बैठना है इधर तक.
फरशी टाकायची.
हा, येत इकडं. हां, तिकडं अजिबात लई करायचं नाही बरं का. तिकडं नुसतं थोडं ती ती कोबा टाकलाय मिस्त्री, त्या लेवलनं टाकायचा तो थोडा बारीक. इकडे मोठा टाकायचा, ह्याकडे मुंगळकडे निघते का त्याकडे जाम बार टाकायचं बघा.
परशी उरते हो जरा, माझ्याकडे माप जरा थोडं चुकलं होतं, त्यामुळे परशी उर आ हा उरते 7-8-10 बॉक्स उरते आता.
उरल्यावर काय टाकायची उरली तर टाकायची.
एक दोन ब्रास परशी उरते, मग ती हिथं टाकून घ्यायची आपली. हो त्या टपाटक असं नाही काय तुकडं टाकलं उरते.
ह्याला काय होतंय काय?
ही माटी मागच्या ही शेड खाल करून घेतलं बघा पाठीमागं. ही पाठीमागची साईड आहे बघा. हे जुनं पत्र ह्या साईडला मारलं इकडं आणि इकडं निम्यापासून नवीन मारलं उरलेलं.
वायर टाक.
बजेट ना आता ही पण पत्र चांगलं आहे इथं, त्यामुळं मिस्त्री म्हणलं बुळकं पडली तर तशी स्टिकर टाकायचं आणि ही पत्र मारून टाकलं बघा ह्या साईडला. चावली आपली पाठीमाग साईडला कोबा करायला चालू आहे पाठीमाग साईडला. जेवढी परशी उरते काय निम्यापर्यंत काय येईना, होईल ते होईल आपलं.
काय होईल ते होईल.
सचिन दादा काय मग बरं आहे का?
काय नाही बघा, बरं आहे बरं.
एवढा गडी हवा खामकी आहे खामकी आहे, पण का करा मधलं दांडे हाणतो या गडे लढ फिरले गडी दांडे हाणतोय हो, येत नाही.
वायर वायर अशी वर उचलून झाली.
वायर ते हा सचिन त्याला बांधा वाटलं त्याला इकडं
वर बांधते.
तिथं वर बांधा येत नाही, असं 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 तिकडं बांधताय कुठं? इकडे घ्या, इकडे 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 त्याला घ्या, घ्या आम्हाला घ्या दाव्यावर. हा तिथं वर दाव्यावर बांधा, त्या दाव्या संग बांधा, वळून घ्या पलीकडे, मी खचत नाही तुम्हाला. हा बागबेन पाठीमागं निवारा मोठा आहे, मोठा झाला बघा ह्याकडेच पासून हो का. हिथनं जी चालू होतं हे भीती बी एंड होते, हिथनं जे चालू होतंय ते ह्याकडेच त्याकडेच आता कोबा करायचा. ते बाथरूम आहे आपलं, बाथरूमच्या वरनं असं पत्र झाकलं या. आता ते बाथरूमच्या शेजारी टाकी आहे का ती आता वर ठेवायची टाकी वर तिकडं बाथरूमच्या वर कडाप टाकून ओके सिस्टीम करायचा या. कोबा घट होते बरं का, एखादं पोतं जास्त होते बरं. ह्याकडे जाम असं मिस्त्री त्याकडे थोडं थोडं उकरून टाका बरं. हिथं जरा मुगडी ठेवलं तिथं जरा त्या दिवशी आपण कसं केलं का तसं पूर्ण माल काढतातला लेवल करायचं चालू आहे बघा ह्यांची अशी. कसं कसं झालं नियोजन सांगा नक्की कमेंटमध्ये. सगळे कार्यक्रम जवळ होत आला, 29 तारखेला कार्यक्रम आहे, पण कणाकण सगळे मिस्त्री बरोबर टायमिंगला सुट्टीच दिली नाही कोणाला, सगळी ताणून आणली ती बघा. ही सांगोलवरनं मिस्त्री तरी ती आज गावातल्याला म्हणलं वाळू नव्हती हो, मग म्हणलं जरा ते हा मग त्यांना म्हणलं जावं 2 दिवस दुसऱ्या कामावर, ते हाय मिस्त्री पण आम्ही काम कोबा बिबा करून घेतो.
गडबड केल्याशिवाय काम होत नाही. उद्या बसलं का होत लावून करायला
हे कसं कसं इकडून एक it it लाव्या म्हणलंय मग.
नीट लावायचं.
चढ हे होते.
हा.
त्या बाथरूम चौकट खाली आहे ना, त्यामुळे चढ.
नाही, इकडे वर तिकडे नाही लावायला लागत, इकडे
पाण्याच्या बाहेर घेते.
हा.
ते पत्र्यात पाणी पडतंय का?
हा.
त्याच्या बाहेर घे.
पण पुन्हा पाणी आत येते हो, असं होतंय.
आणि अशी चाट मारायची, उचलून काढायचं. कोबी जाडी ती एवढी 4 इंच.
येते की मी काय म्हणतोय.
आणि इकडून तिरकं लावून टाकायचं, तिरकं टाकायचं. आणि जेवढं पाणी पडतंय कोब्यावरच पाणी
येता येत नाही, इकडे लागायचं वर काय, वरचा काय संबंध नाही हा.
इथं लावल्या तर काय ते जमिनीतच येतं जाणार आहे का नाही? इथं तर काय फायदा होत नाही, लावायचं काय ना.
परत पट्टी करा, असं पोकाळ ठेवू नका त्याकडे.